नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उत्सवातील संबंधित यंत्रणेचा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा. ठाण्यातील बांधकाम विभागाचे ठेकेदार संपावर आणि पालखी महामार्ग प्रकल्प ठरणार वारकऱ्यांसाठी वरदान. पर्यावरणपूरक गणेशोत्सव कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी समिती सभागृहामध्ये संबंधित यंत्रणेचा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी आढावा घेतला. यावेळेला मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार सावळे, योगेश गावडे, वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त विजयसिंग भोसले, ठाणे महापालिका उपायुक्त जी गोदेपुरे, नवी मुंबई महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सहाय्यक आयुक्त सोनम देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर बर्गे तसंच संबंधित विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्व महानगरपालिकांनी कृत्रिम तलावांची संख्या वाढवा, आपल्या कार्यक्षेत्रातील रस्ते व्यवस्थित करा, गणेश मंडळांना वेळेवर आवश्यक ती परवानगी द्या, ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या, वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्या, पर्यावरण रक्षणासाठी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जनतेला प्रोत्साहित करा, अशा सूचना जिल्हाधिकारी शिनगारे यांनी संबंधितांना दिल्यात. हा उत्सव परंपरेनुसार साजरा होणं गरजेचं आहे. या सणाचं पावित्र्य जपलं पाहिजे. कोण चुकीचं वागत असेल तर त्याच्यावर कारवाई करा. गणपती विसर्जनासाठी पुरेसा बंदोबस्त ठेवा, तसंच तिथे लाईटची व्यवस्था करा. गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक असला पाहिजे. केंद्र शासन आणि राज्य शासनानं दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करा. गणपती विसर्जन करताना मूर्तीची विटंबना होणार नाही याची काळजी घ्या. गणेशोत्सव मंडळांना परवानगी देताना नियमांचं काटेकोरपणे पालन करा. गणेशोत्सव मंडळांना कोणतीही अडचण येणार असेल त्याची काळजी घ्या. उत्सवामध्ये सामाजिक सलोखा राखला जाईल याची काळजी घ्या, असं यावेळेला शिनगारे यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील बांधकाम विभागातील ठेकेदार संपावर गेले असून त्यांनी आज बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर निदर्शनं केली. तर शहरात हजारो कोटींचा निधी द्यायला निधी उपलब्ध आहे, परंतु आमच्या ठेकेदारांचं बिल द्यायला प्रशासनाकडे निधी उपलब्ध नसल्याचा आरोप यावेळेला ठेकेदारांनी केला. तसंच लाडक्या बहिणीच्या खात्यात सरकार पैसे देते, परंतु आमच्यासारख्या लाडक्या बहिणींचा देखील सरकारनं विचार करायला हवा, असं यावेळेला ठेकेदार म्हणाले. ऐन गणेशोत्सवाच्या वेळीच आमचं बिल थांबल्यानं आम्ही सण साजरे कसे करायचे, अशी खंत यावेळेला ठेकेदारांनी व्यक्त केली.
आम्ही ठाण्याचे सर्व ठेकेदार आहोत आणि गेले 2 वर्षे आम्हाला एकदम अत्यल्प निधी येतो की 5 आणि 6 कोटी निधी येतो आणि प्रत्येक ठेकेदाराच्या वाट्याला 5 ते 6 लाख येतात. गेले 2 वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, आंदोलन करतोय, पण आम्हाला निधी म्हणावा तसा येत नाहीये आणि आमची जास्त मागणी नाहीच आहे. 100-150 कोटीची प्रलंबित बिलं आहेत आमची, ती देण्यात यावी एवढंच आमचं मागणं आहे. पण त्याच्यापेक्षा ती न देता विकासाच्या नावाखाली 500ची 1000 कोटीची अशी टेंडर काढली जातात, जे मोठमोठे ठेकेदार आहेत आणि ती त्या मोठमोठ्या ठेकेदारांनाच मिळतात. आम्ही जे ठेकेदाराचं आंदोलन करतोय ते एकदम छोटे ठेकेदार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची प्रलंबित देयके आहेत ती तुम्ही आम्हाला द्यावी. तुम्ही लाडकी बहीणसारखी योजना काढली त्याच्यासाठी तुम्ही पैसे फिरवताय, पण लोकांची 2-2 वर्षापासून प्रलंबित देयके आहेत तर ती योजना पण तुम्ही राबवा. पण आमचं असं म्हणणं आहे की आमचे जे पैसे आहेत ते तुम्ही द्या, नंतर तुम्हाला किती योजना राबवायच्या आहेत, नवीन काही टेंडर काढायचे, सगळं काही काढा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्या वाचून दुसरा पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही. कारण 2 वर्ष पाठपुरावा करतोय, मुख्यमंत्री आमचे आहेत, PWD minister आमचे आहेत, तरी आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. मग आम्हाला दुसरा पर्याय उरलेला नाही आत्महत्या करण्यापासून. आजपासून आम्ही काम बंद आंदोलन करतोय. जोपर्यंत आमचा निधी आम्हाला येत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन राहणार आहे. आम्ही निविदा प्रक्रियेमध्ये पण भाग घेणार नाही आणि दुसरा कोणालाही घ्यायला देणार नाही आहोत. आणि हे आज आम्ही सगळे ठेकेदार मिळून आम्ही आज हे ठरवलेलं आहे.
पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचं ध्येय आहे. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार असून पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. या प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये खर्च होणार आहे. 351 किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार आहे. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या तसंच इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाचखळग्यांनी भरलेला असतो. त्यामुळेच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचं महायुती सरकारनं ठरवलंय. त्याकरता महायुती शासनानं 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाल्यानं महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करत ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं तलावपाळी येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ मूक आंदोलन करण्यात आलं. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11 ते दुपारी 12 या वेळेत हे आंदोलन झालं. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि तोंडावर काळी पट्टी बांधून आपला विरोध व्यक्त केला. याप्रसंगी परांजपे यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी या घटनेचे तीव्र शब्दात वर्णन करत सांगितलं की ही घटना अत्यंत संतापजनक आणि मनाला वेदना देणारी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेची भावना दुखावली गेली आहे. परांजपे यांनी विरोधकांसह महायुतीतील नेत्यांना भावनिक वक्तव्य टाळण्याचं आवाहन केलं.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या विषयावर राजकारण न करता दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी जनतेची मागणी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच दुर्घटनास्थळी पुन्हा शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेबद्दल जाहीर माफी मागितली आणि संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. परांजपे यांनी पवारांच्या या भूमिकेचं समर्थन केलं आणि सांगितलं की अजितदादा कृतींवर विश्वास ठेवतात आणि त्यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पावलं उचलली आहेत. या आंदोलनात ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथील किल्ला राजकोट इथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला याचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादीचे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे मूकनिदर्शनं करत आहोत. ही घटना अत्यंत संतापजनक आणि मनाला वेदना देणारी ही घटना घडलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेमध्ये एक संतापाची लाट ह्या घटनेमुळे आहे. माजी राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह खातं आहे, या दोन्ही नेत्यांना विनंती आहे की या दुर्घटनेसाठी जबाबदार असलेला मग तो शिल्पकार असेल, कन्सल्टंट असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, सरकारी PWDचे अधिकारी असतील, या सगळ्यांवर कठोर शासन हे राज्याने केलं पाहिजे आणि लवकरात लवकर तिथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा पुतळा तिथे उभं राहील हे काम महायुतीने लवकरात लवकर केलं पाहिजे. कारण ह्या घडलेल्या घटनेमुळे प्रचंड असा संताप हा महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये आहे.
RyalaDevi तलाव इथे गणेशमूर्ती विसर्जन आणि ChhathPuja याच्यासाठी लागणारी पुरेशी व्यवस्था केली जाणार आहे. या तलावाच्या सुशोभीकरणाचं काम MMRDA मार्फत केलं जात आहे. या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव आणि MMRDAचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल यांनी केली. त्यावेळेला माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर तसंच नागरिक उपस्थित होते. तलावाच्या सुशोभीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. MP theatre तसंच एका बाजूच्या पायवाटेचं काम झालंय. या कामाची पाहणी केल्यानंतर गणेशमूर्ती विसर्जन तसंच ChhathPuja यांच्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी लक्षात घेऊन त्याप्रमाणे व्यवस्था करण्याच्या सूचना आयुक्त मुदगल यांनी MMRDAच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसंच ही कामं योग्य वेळेत पूर्ण करण्यात यावीत, त्यात कुठेही गुणवत्तेत तडजोड करू नये असं पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. विसर्जन आणि छटपूजेसाठी येणाऱ्या हजारो भाविकांना चांगल्या सुविधा मिळतील. सुशोभीकरण झाल्यावर तिथे यापूर्वीपेक्षा अधिक जागा भाविकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्याचवेळेला भाविकांनीही सुशोभित तलावाची काळजी घ्यावी अशी अपेक्षा माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे आणि एकनाथ भोईर यांनी व्यक्त केली.
ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेमार्फत 180 इलेक्ट्रिक AC बस घेण्यासाठी परिवहन सेवेनं निविदा मागवली आहे. त्यात 10 डबल डेकर बसेसचा समावेश आहे. GCC तत्वावर या बस घेण्यासाठी परिवहन सेवेनं निविदा मागवली होती, परंतु त्याला ठेकेदारानं प्रतिसादच दिला नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे परिवहन सेवेनं पुन्हा निविदेला मुदतवाढ दिल्याची माहिती समोर आली. त्यामुळे आता पुढील 7 दिवसात तरी ठेकेदार त्याला प्रतिसाद देणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. भिवंडी इत्यादींसह इतर मार्गांवर या बसेस धावत आहेत. या 360 पैकी 123 बस या इलेक्ट्रिक वातानुकूलित बस आहेत. सध्या परिवहनच्या ज्या बस रस्त्यावर धावत आहेत त्यातून रोज 2,30,000च्या आसपास प्रवासी प्रवास करतात. त्यातून परिवहनच्या तिजोरीत रोज 24 ते 25 लाखाचं उत्पन्न मिळतंय. पर्यावरणाचा समतोल राखला जावा या उद्देशानं इलेक्ट्रिक बस स्थानिक स्वराज्य संस्थांना दिल्या जात आहेत. त्यानुसार केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा उपक्रमांतर्गत 123 पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बस परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. एकूण 303 पैकी 123 बस दाखल झाल्या असल्यानं उर्वरित 180 बस आता टप्प्याटप्प्यानं परिवहनच्या ताफ्यात घेतल्या जाणार आहेत. त्याच अनुषंगानं परिवहनकडून निविदा काढण्यात आली होती. या 180 बस या ग्रॉस कॉस्ट कॉन्ट्रॅक्ट या तत्वावर 12 वर्ष कालावधीसाठी घेतल्या जाणार आहेत. त्यात 9 मीटरच्या 100, 12 मीटरच्या 60, 7 मीटरच्या 10 आणि 9 बाय 10 मीटरच्या 10 डबल डेकर अशा 180 बस घेतल्या जाणार आहेत. या बस वर्षभरात सेवेत दाखल करून घेण्याचा परिवहनचा प्रयत्न आहे. त्यानुसार निविदा देखील काढण्यात आली होती, परंतु त्याला प्रतिसादच मिळत नसल्यानं अखेर परिवहन सेवेनं त्या निविदेला पुन्हा मुदतवाढ दिली आहे. केवळ यातील काही तांत्रिक अडचणींमुळे निविदेला प्रतिसाद मिळाला नसल्याचं परिवहननं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता त्यात दुरुस्ती करून निविदेस पुन्हा 7 दिवसांची मुदतवाढ दिल्याचं परिवहननं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता तरी ठेकेदार मिळणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उत्सवातील संबंधित यंत्रणेचा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा. ठाण्यातील बांधकाम विभागाचे ठेकेदार संपावर आणि पालखी महामार्ग प्रकल्प ठरणार वारकऱ्यांसाठी वरदान. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळेस ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.